आगामी नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुका अधिसूचित वेळापत्रकानुसार ठरलेल्या वेळेतच होतील, असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली गेल्याचा आक्षेप घेत दाखल झालेल्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं आज हा निर्वाळा दिला. मात्र ज्या चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांहून अधिक आहे, त्यांचा निकाल या प्रकरणांच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहील, असं न्यायालयानं सांगितलं. इतर संस्थांबद्दल राज्य आणि राज्य निवडणूक आयोगाला निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचं स्वातंत्र्य असेल, मात्र या संस्थांमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नसावं ही अट देखील अंतिम निकालाच्या अधीन आहे, असं सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्य बागची यांच्या पीठानं सांगितलं. जुलै दोन हजार बावीसमध्ये बाठी आयोगाचा अहवाल सादर करण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश यापूर्वी न्यायालयानं दिले होते. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश आता न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणी पुढील सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे. दिव्यांगां